नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चाट ही रेसिपी पाहणार आहोत. चाट हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या जणांना आवडतो. तर चला तर आज आपण छोले टिक्की चाट हे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. चला तर आपण आता टिक्की बनवून घेणार आहोत. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बटाटा किसून घेणार आहोत. इकडे मी 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते आपण आता असे किसून घ्यायचे आहेत. बघू शकता आपले बटाटे किसून झालेले आहेत. त्यामध्ये आपण आता 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर 1 चमचा जिरे पावडर घालून घ्यायचे आहे. त्यानंतर चवीनुसार काळं मीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. मग हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रणाचा डो झाला पाहिजे. त्यानंतर थोडंसं हाताला तेल लावायचं आहे. मग असं एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला टिक्कीचा आकार द्यायचा आहे. बघू शकता असा टिक्कीचा आकार द्यायचा. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता 1 चमचा तूप घालून घेणार आहोत. इकडे मी तुपाचा वापर केलेला आहे. असं तूप सगळीकडे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी टिक्की बनवली आहे ती आपल्याला ह्याच्यामध्ये तुपामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. अशी तुपामध्ये केलात तर टिक्की एकदम अशी क्रिस्पी होते, बघू शकता. त्यानंतर दुसऱ्या बाजूने आपण हे शेकून घेणार आहोत. असं शेकून घ्यायचं, चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे शेकून घ्यायचे आहेत, शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता आपली टिक्की तयार झालेली आहे. जास्त वेळ नाही लागत करायला. आपली टिक्की तयार झालेली आहे. टिक्की तर आपली तयार झालेली आहे. आपण आता गाबोळी चणे घालून घेणार आहोत. इकडे आपण गाबोळी चणे घेतलेले आहेत, ते मी रात्री असे भिजसे ठेवलेले 1 कप. त्यानंतर कुकरमध्ये हे असे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण आता कुकरमध्ये 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे. मग चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. मग 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. मग मस्तपैकी अशा कुकरच्या 4 ते 5 शिट्या काढायच्या आहेत. बघू शकता आपले गाबोळी चणे झाले आहेत की नाही आपण आता हे बघून घेऊया. बघू शकता आपले गाबोळी चणे चांगले शिजलेले आहेत.
चला तर आपण आता छोले बनवून घेऊया. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी 1 चमचा जिरं घालून घेणार आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायचा आहे. कांदा घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला एक. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. बघू शकता आपला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर इकडे मी एक टॅमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे त्याच्यामध्ये. मग थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून टॅमॅटो आहे तो आपला मऊसूत होऊन जाईल. असं परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं चांगलं. बघू शकता आपला टॅमॅटो मऊसूत झालेला आहे. त्यानंतर मसाले घालून घ्यायचे आहेत, लाल तिखट मसाला, हळद घालून घ्यायची आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा आमचूर पावडर घालून घ्यायची आहे, 1 चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. मग हे मसाले आपण आता परतवून घेणार आहोत. मसाले करपणार नाहीत म्हणून थोडंसं इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे, थोडंसंच पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. मग असं मसाले थोडे शिजून घ्यायचे आहेत असे. बघू शकता ग्रेव्ही चांगली आपली झालेली आहे. त्यानंतर इकडे मी थोडेसे गाबोळी चणे आहेत ना, ते असे थोडे मॅश केलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये. परत असं परतवून घ्यायचं चांगलं 1 ते 2 मिनटं. त्यानंतर आपण जे बॉईल केलेले उकडवलेले गाबोळी चणे आहेत ते घालून घ्यायचं. मग चवीनुसार ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत, परतवून घ्यायचं आहे. इकडे मी अर्धा कप पाण्याचा वापर केलेला आहे, ते घालून घ्यायचं आहे पाणी. मग चांगलं ह्याला शिजू द्यायचं आहे थोडंसं, बघू शकता. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. परत आपल्याला हे 1 ते 2 मिनिटं शिजू द्यायचं आहे. बघू शकता आपले छोले तयार झालेले आहेत मस्तपैकी असे. चला तर आपण आता छोले टिक्की असेंबल करून घेऊया. इकडे असे छोले घालून घ्यायचे आहेत जे आपण बनवले होते ते मस्तपैकी असे. त्यानंतर त्याच्यावर आपण जी टिक्की तयार केली होती ती घालून घ्यायची आहे अशी. त्यानंतर दही घालून घ्यायचं आहे त्याच्यावरती, असं दही असं मस्तपैकी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर गोड चटणी घालून घ्यायची आहे, मग पुदिना चटणी घालून घ्यायची आहे त्याच्यावरती.
शेव घालून घ्यायची आहे. डाळिंब घालून घ्यायचं आहे मस्तपैकी असा त्याच्यावरती. मग थोडासा याच्यावरती आपण चाट मसाला स्प्रिंकल करणार आहोत. असा चाट मसाला स्प्रिंकल करायचा आहे त्याच्यावरती. आपली छोले टिक्की चाट तयार झालेला आहे मस्तपैकी. तुम्ही पण ही घरी रेसिपी बनवून बघा, मस्त लागते. माझी ही छोले टिक्की चाट ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद.